साहेब या बाहेर यावं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, 35 सुटला. हिंदकेसरी विरकरवाडीकरांच्या मैदानातील 35 पटोय आणि 35 मध्ये 6 गाड्या, 6 जणात लढत चालू आहे. कोण होणार 35 गट विजेता? लढत अतिशय सुंदर. आड्याल चिवळा आणि पड्याल तिकडं
छोट्या
छोट्या दोघात सुंदर अशी लढत झाली.
हा ठाकूर 33 मध्ये ऑब्जेक्शन आहे बघा, पट्टीच्या पुढे पाय म्हणून बघा. 33 मध्ये ऑब्जेक्शन आले पट्टीच्या पुढे पाय म्हणून.
या ठिकाणी अविनाश जाधव हिवरवाडी यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं सहर्ष असे स्वागत आहे. गट क्रमांक 35 चा निकाल, 35 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून झाली गाडी जय वाघेश्वर प्रसन्न नेहांशी मोरेश्वर पाटील देसाई पिंटू पाटील दहिगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चिवळा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सांगितलं की जावा ना. 33 बघा तेवढं 33.